पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच आम्ही या गावाला जाणार आहोत डेकोरेशन करायला. आता मी तुम्हाला फक्त लोकेशन दाखवते व्हिडिओमध्ये, नंतर तुम्हीच ओळखा की आम्ही नक्की कुठे गेलेलो आहोत. मी आता महाबळेश्वर मार्केटमध्ये येऊन पोहोचलेलो आहे. या सुंदर अशा रस्त्याने आम्ही पहिल्यांदाच चाललेलो आहोत. इकडच्या आम्हाला इन्क्वायरी पण खूप येत होत्या ऑर्डरच्या, पण लोकेशन थोडं लांब म्हणून आम्ही जाणं नेहमी टाळत होतो. पण आज फर्स्ट टाइमच आम्ही इकडे ऑर्डरला निघालेलो आहोत. हे लोकेशन बघा किती छान वाटतं, जातानाचा रस्ता किती सुंदर आहे. हा छोटासा घाट चालू झालेला आहे आता. आपण पुढे निघालेलो आहोत. हे बघा, या रस्त्याने आपण आपल्या लोकेशनवर चाललेलो आहोत.
बरोबर आहे का?
आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत शोधून शोधून. लोकेशन आहे आमचं आजचं डेकोरेशनचं.
आता रिसेप्शनवरती जाऊन कस्टमरचा रूम नंबर बघायचा आहे आपल्याला. काय रूम नंबर येतो? रोपवे टाईप आहे. ओरिजिनल गवा नाही पण आर्टिफिशियल गवा आपण बघू शकतो इथं. कसला खतरनाक. Wow wow.
First time मी या लोकेशनवरती डेकोरेशन करायला आलेलो आहोत आणि आज मी तुम्हाला दाखवते की आम्ही अशा लोकेशनवरती डेकोरेशन करायला आलेलो आहोत जे बघून आम्हाला आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. हे बघा, आम्ही तापोळ्यामध्ये आलेलो आहोत आणि रूमच्या यातून म्हणजे रूमच्या जी विंडो आहे गॅलरी, त्यातून डायरेक्ट ना सुंदर असा सनराईज व्ह्यू आहे.
रूमची जी गॅलरी आहे त्यातून असा सुंदर असा समोरचा तापोळ्याचा व्ह्यू आहे. आम्ही आज डेकोरेशन करायला फर्स्ट टाइम कुठं आलो होतो? तापोळ्यामध्ये. हे बघा, हा आहे तापोळा. मला पण खूप आवडलं, खूप छान लोकेशन आहे हे. इथून हे बघा काय काय दिसते. समोर कास आहे, तिकडे तापोळा आहे. सुंदर असं हे लोकेशन आहे.
मित्रांनो, शेवटी हे असं आम्ही रूम डेकोरेशन करायचं होतं आपल्याला आणि ते रूम डेकोरेशन आमचं कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.